मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. आम्ही आता सावंतवाडीच्या आमच्या घरी आहोत आणि आत्ता वाजलेले आहेत सव्वा नऊ सकाळचे.
तोंडात टाकायला काही हवंय?
पाऊस पडतोय,
खारी बुंदी वगैरे आहे माझ्याकडे.
पाऊस पडतो आहे आणि आता आमची दिवाणी मंडळी कुठे निघाली आहेत ते बघूया. हे दिवाणी मंडळी या पावसामध्ये सावडाव धबधब्यावरती निघालेले आहेत. उत्साही पर्यटक. मॅजिक नावाची गाडी आलेली आहे, आमची कारही आहे वरती. तेव्हा आता आम्ही चाललो आहोत सावडाव धबधबा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही वडे किती घेतलेत तुम्ही?
मागे एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेल्या बाबूच्या धाब्यामध्ये हे पर्यटक आता नाश्ता करायला थांबलेले आहेत. ही इथे भजी आहेत कुरकुरीत. कशी आहेत भजी?
दोन तर तिकडे द्यायचे होते, सिंगल दिले पण आम्हाला डबल डबल हवे होते.
एक नंबर.
हे पर्यटक इथे नाश्ता करतायत. काय खाल्लं तुम्ही?
अप्रतिम अप्रतिम खावणे वडे आणि कांदा भजी.
क्या बात आहे, वा वा.
सुंदर बटाटे वडे, सुंदर कांदा भजी.
हे डोंबिवलीचे रानडे पती पत्नी आहेत. आम्ही सावडाव धबधब्यावरती आलेलो आहोत. सावडाव धबधब्याचं हे पार्किंग आहे, हे पार्किंग आहे. ही आमची गाडी इथे लागते. आज मंगळवार आहे, त्यामुळे काही फारशी गर्दी दिसत नाहीये. कदाचित याच्यानंतर येतील लोक. हे इथे पार्किंगची फी कलेक्ट करणारे आहेत, चाळीस रुपये प्रति गाडी. आता आम्ही सावडावला धबधब्याकडे चाललो आहोत. हे सावडावच्या धबधब्याकडे आम्ही चाललो. आवाज येतोय. हा इथे वॉच टॉवर बांधलेला आहे, पण शासनाला कदाचित भीती वाटते याच्यावरून कोणी उडी मारतील म्हणून हा लोकांसाठी बंद केलेला आहे. या लोकांसाठी बांधलेली गोष्ट लोकांनाच बंदी करून ठेवलेली आहे. आहे की नाही गंमत? हे इथे नेहमीप्रमाणे सगळे स्टॉल आहेत.
खाली खाली करा, खाली करा. साहिल हॉटेल,
हे स्टॉल आहेत. काय नाव आपलं?
दीपक पाताडे, साहिल हॉटेल.
दीपक पाताडे. हा, काय काय मिळतं तुमच्याकडे?
हो, साहिल हॉटेल. खाली करा, खाली करा. आमच्याकडे कांदा भजी, उपमा, मॅगी, त्याच्यानंतर चिकन पाव,
इथे सगळी सोय आहे.
भजी. हो.
इथे यांचा हा एक स्टॉल आहे, याला तुम्ही भेट द्या कधी आलात तर.
हा, जेवण बिवण सगळं शाकाहारी, मांसाहारी.
जेवण शाकाहारी मांसाहारी मिळतंय.
आज गर्दी का नाही?
आज मंगळवार आहे.
हा, मंगळवार आहे म्हणून गर्दी नाही. उद्या गर्दी होईल, पण उद्या एकादशी आहे.
उद्या एकादशी आहे, उद्या पण गर्दी ना.
<laughs> हो, हे इथे आणखीन स्टॉल आहेत या ठिकाणी. हे सगळे स्टॉल रिकामे आहेत. हे हा इथे एकच स्टॉल चालू आहे आणि हा पाताड्यांचा स्टॉल आहे. हा इकडे धबधबा आहे. मुख्य गोष्ट अशी आहे की कालपर्यंत पावसाने झोडून काढलेलं होतं. रात्रीपासून आज पहाटेपर्यंत पाऊस होता, सकाळी पण पाऊस होता आम्ही निघताना, पण आत्ता मात्र इथे ऊन पडलेलं आहे. प्रचंड गरम होतंय, म्हणजे कदाचित संध्याकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ही नदी आहे सावडावची आणि या नदीवरती पुढे जाऊन हे तरुण मंडळी कुर्ली पकडले, बारीक आहे भारी पण.
थोडीच भेटली छोटी वाली.
हा, हे तरुण मंडळी मजा करतायत. हे इथून ही नदी वाहत येते आणि ही नदी इथे खाली तिचं धबधब्यामध्ये रूपांतर होत आहे. हा आहे सावडावं धबधबा. त्याच्यासाठी इथून खाली उतरून जायला पाहिजे. मी खाली जातोय, पण माझ्या कंबरदुखीमुळे माझ्या पुढचा मोठा प्रश्न हा आहे की परत वरती कसं यायचं. ठीक आहे, बघू जमवू काहीतरी. तर हा अतिशय सुंदर असा हा सावडावचा धबधबा आहे. इकडे खाली उत्साही पर्यटक अगोदरच गेलेले आहेत. ह्या धबधब्याला आज जरा पाणी जास्ती आहे, जोर आहे. इथून तो तिथून खाली जातोय आणि खाली त्याची नदी तयार होते आहे. आता बघा, लख्ख ऊन पडलेलं आहे. कोणाला विश्वास बसणार नाही, कालपर्यंत इथे पावसाने थैमान घातलेलं होतं, आता एकदम लख्ख ऊन पडलंय. हे इकडे पर्यटक मजा करतायत, उत्साही पर्यटक.
हे पर्यटक देखील मजेत आहेत. ऐ ऐ, जरा बाजूला, जरा बाजूला हो जरा. हम्म. हे सगळे उत्साही पर्यटक धबधब्याच्या मुख्य प्रवाहापासून थोडे बाजूला आहेत, पण आनंद लुटत आहेत. हे उत्साही पर्यटक मजा करतायत. मज्जाच मज्जा. पर्यटक मजा करतायत. इकडे बघा ना, इथे बघा, हे बघा.
तेव्हा मंडळी, हा आहे सावडावचा धबधबा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि हो, अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, इथे या, अजून चार महिने तुमच्याजवळ आहेत. चार महिने या धबधब्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. डिसेंबरपर्यंत या धबधब्याला पाणी असतं. आम्ही डिसेंबरमध्येही आलेलो आहोत आणि आंघोळ करून गेलेलो आहोत. तेव्हा तुम्ही या आणि आनंद घ्या. धन्यवाद.